नमस्कार. आज आपण जाणार आहोत फिरत्या चाकांवरचं साहित्य संमेलन अनुभवायला. फिरत्या चाकांवरचं साहित्य संमेलन म्हणजे काय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. त्याचं काय झालं, अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीला भरलं होतं. तिथं जाणाऱ्या साहित्यप्रेमींसाठी रेल्वेनं एक विशेष गाडीची योजना केली होती, जिचं नाव होतं महादजी शिंदे यात्री संमेलन एक्सप्रेस. या गाडीतून प्रवास करणाऱ्या सा प्रवासी साहित्यिकांनी चालत्या गाडीतच एक संमेलन भरवलं होतं आणि तेच हे फिरत्या चाकांवरचं साहित्य संमेलन. चला तर मग त्या चालत्या साहित्य संमेलनाला भेट देऊया, त्या तिथल्या कवितांचा आस्वाद घेऊया.
मी तिची जमीन झाले, चार भिंतीत कोंडून गेले. लग्न होऊन सासरी आले, स्वयंपाक खोली म्हणाली तू माझी, मी तिची जमीन झाले, चार भिंतीत कोंडून गेले. चूल म्हणाली तू माझी, मी तिच्यातले लाकडं झाले, आतल्या आत जळत राहिले, आतल्या आत जळत राहिले. भाकरीची काटवट म्हणाली तू माझी, मी तिच्यातलं पीठ झाले, आतल्या आत मळत राहिले, आतल्या आत मळत राहिले. ताकामधली रवी म्हणाली तू माझी, ताकामधली रवी म्हणाली तू माझी, मी तिच्यातलं ताक झाले, आतल्या आत घुसळत राहिले. स्वयंपाक खोलीची जमीन झाले, चुलीची लाकडं झाले, ताकाची रवी झाले, काटवट झाले. जळणारी मी आणि जाळणारीही मीच, शिजणारी मी आणि शिजवणारीही मी. आता सोंगे फार झाली, आता सोंगे फार झाली, माझी मला चीड आली. आता मलाही जगायचंय माझ्यासाठी, आता मलाही जगायचंय माझ्यासाठी, माझ्यातल्या मीला जगाला दाखवायसाठी, माझ्यातल्या मीला जगाला दाखवायसाठी.
एसटीच्या काळातली कविता आहे, म्हणून मी एसटीच्या काळातली, ज्यावेळी एसटीचा संप होता, दिवाळी होती त्यावेळी, आणि दिवाळीला निघाली मायरी, रोडवर नाही लपरी. दिवाळीला निघाली मायरी, रोडवर नाही लपरी, खाजगी वाहनात बसले मी बाई, आणि माझ्या जीवाची झाली कलाई लाई, माझ्या जीवाची झाली कलाई लाई. निघाले मी माहेरी, रोडवर नाही ललपरी, निघाले मी माहेरी, रोडवर नाही ललपरी, खाजगी वाहनात बसले मी बाई, आणि माझ्या जीवाची झाली गलाई लाई, माझ्या जीवाची झाली गलाई लाई. खाजगीवाल्याची भारी कटकट, तिकिटीचा दाम दुप्पट, खाजगीवाल्याची भारी कटकट, तिकिटीचा दाम दुप्पट. काही येईना मनात बसले मी चिंतेत, काही येईना मनात बसले मी चिंतित, जीव मुठीत घेऊन ठाई ठाई. आणि माझ्या जीवाची झाली गलाई लाई, माझ्या जीवाची झाली गलाई लाई. एसटीत बसण्याचं होत माझं मन, कर्मचाऱ्याचं होत आंदोलन. एसटीत बसण्याचं होत माझं मन, कर्मचाऱ्याचं होत आंदोलन. उतरले मी माहेरात भाव जया होत्या तिथं, उतरले मी माहेरात भाव जया होत्या तिथं, झाली पाया धुण्याची खाई. आणि माझ्या जीवाची झाली गलाई लाई, माझ्या जीवाची झाली गलाई लाई. माय बाप माझे दैवत, हात जोडून करतो दंडवत. माय बाप माझे दैवत, हात जोडून करतो दंडवत. पाहुणचार हाय घरी पुरणपोळी तुपावरी, पाहुणचार हाय घरी पुरणपोळी तुपावरी, बसली जेवायला पोळी घेताई. आणि माझ्या जीवाची झाली गलाई लाई, माझ्या जीवाची झाली गलाई लाई. आज.
एकोणतीस तिच्या हृदयातलं, थोडं तिच्या मनातलं, आभाळ तिच्या हृदयातलं, वादळ तिच्या श्वासातलं, जोखळदंड तिच्या पायातलं. थोडं तिच्या मनातलं, आभाळ तिच्या हृदयातलं, वादळ तिच्या श्वासातलं, जोखळदंड तिच्या पायातलं. काळ बदललाय पण जुगारले कोंदणांचे बंधन, जुगारले कोंदणांचे बंधन, ऐकले तिने तिच्या मनाचं. पती मुले यांच्या पलीकडे विश्व, आता भान आलं स्व अस्तित्वाचं. म्हणूनच मी संमेलनाला चालली आहे. काहूर मनाची घालमेल, काहूर मनाची घालमेल, आवड सगळ्यांची जपते, पण माझी आवड निवड मीही माणूस मलाच विसरते. रडणार नाही तर आता मी लढणार, आसवांचं कोंदण तोडणार, बंदिस्त अवकाश केले मोकळे, गगन भरारी मी घेणार. कारण कारण एक शब्द नाही, फक्त प्रस्तावना म्हणून. क्षितिज हीच मला मर्यादा, हृदयात, कारण आई आहे मी, हृदयात वात्सल्याचा सागर, अवकाश माझ्या कवेत, नारी शक्ती जीवनाला साकर. थोडं तिच्या मनातलं वात्सल्य तिच्या हृदयातलं, थोडं तिच्या मनातलं वात्सल्य तिच्या हृदयातलं, कर्तृत्व तिच्या हातातलं, जोखड मुक्त तिच्या पायातलं, जोखड मुक्त तिच्या पायातलं. धन्यवाद.
शिकलेला नाही मी तर मुळीच अडाणी आहे. कम्प्युटरचं महत्व आम्हा कळलंय र, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. आर आर बंड्या नवसाच्या तू मुलार, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. बी ए झालास एम ए झालास तरी बी तुला नोकरी नाही. बी ए झालास एम ए झालास तरी बी तुला नोकरी नाही. नोकरी नाही तर छोकरी नाही, मोठी पंचायत आहे. कम्प्युटरचं महत्व आम्हा कळलंय र, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. आर आर बंड्या नवसाच्या तू मुलार, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. कम्प्युटर शिकशील अधिकारी होशील, गावाचं नाव बघ मोठं करशील. कम्प्युटर शिकशील अधिकारी होशील, गावाचं नाव बघ मोठं करशील. मान सन्मान सर्व काही मिळवशील र, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. आर आर बंड्या नवसाच्या तू मुलार, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. तुझा रे बाप शिकलेला नाही, मी तर मुळीच अडाणी आहे. तुझा रे बाप शिकलेला नाही, मी तर मुळीच अडाणी आहे. कम्प्युटरचं महत्व आम्हा कळलंय र, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. आर आर बंड्या नवसाच्या तू मुलार, शिकाव कम्प्युटर कुठवर सांगू तुला र. धन्यवाद, धन्यवाद.
तर हे होते फिरत्या चाकांवरचे साहित्य संमेलन. यामध्ये सहभागी झालेल्या स्त्रिया अगदी चौथी पासपासून ते उच्च शिक्षित म्हणजे डॉक्टरेट मिळवलेल्या महिला यांनी हे स्वरचित अशा प्रकारचे सादरीकरण केले. म्हणजे यातून असं लक्षात येतं की शैक्षणिक पातळी कितीही असली तरी स्त्रियांच्या समस्या मात्र समानच आहेत. जन्मभर चूल मूल करत स्वतःतल्या स्वतःला विसरलेल्या या कवयित्रींना स्वतःसाठी जगायचं आहे आणि यांच्या या आविर्भावासाठी चला.